Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर उद्या आहे माझ्या भावाचं टिक्के लावणं प्रोग्राम आहे. जसं माझ्या बहिणीचं झालं होतं की त्यांनीसुद्धा टिक्के वेळेवरच लावले होते, कारण कोणी अवेलेबल राहत नाही म्हणून. तर यांचंसुद्धा असंच होतं. तर जो माझा मावस भाऊ आहे तो पुण्याला असतो, जॉब करतो आणि ज्याची जी होणारी बायको आहे तीसुद्धा. तर त्यांचं पण लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे का ही सुद्धा एक गंमतच आहे. तुम्हाला मी ते सुद्धा सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे त्यांचं साक्षगंध, तर तो प्रोग्राम मी तुमच्यासोबत शेअर करणार. त्यासाठी थोडी शॉपिंगला पण जायचं आहे, त्याची पण तयारी चालू आहे. आणि मी आलेली आहे माझ्या मावशीकडे. तर इथे चालू आहे बायकांचं चिवडा चकल्या वगैरे करणं, कारण लग्न अगदी जवळ आलेलं आहे पाच सहा दिवसावर. चालू आहे चिवडा. माझी आई आली आहे. आणि हा आहे नवरदेवाचा लहान भाऊ, म्हणजे माझा लहान भाऊ आहे, मावशीचा मुलगा लहान, आणि मोठ्याचा आहे लग्न. तर तो तुम्हाला दाखवते मी आता व्हिडिओमध्ये. हम्म. नवरदेव दाख तर चिवडा झाल्यावर चकल्यासुद्धा करत आहे पाहुण्यांना देण्यासाठी. तर मी थोडी इथे मदत करून राहिलेली आहे, मदतीला चालू होती खरं तर. तर मी थोडं पिळून वगैरे देत आहे चि चकल्या, आणि त्यानंतर आई तळेल माझी. तर आई पण आज शॉपमध्ये नाही गेलेली आहे, तुम्हाला माहितीच आहे आईचं शॉप आहे माझं. तर तीसुद्धा गेली नाही, तीसुद्धा मदतीला थांबलेली आहे मावशीच्या, कारण लग्न अगदी जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे पटापटा गोष्टी करायच्या आहे. तर हे बघा, हा आहे माझा मावस भाऊ, याचा आहे लग्न. तर हा नवरदेव. तर याच्या लग्नाच्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कुठले कुठले प्रोग्राम वगैरे राहणार आहेत. तर आणि ही यांच्या लग्नाची पत्रिका. उद्या आहे साक्षगंध, त्यासाठी नवरीला द्यायसाठी सिंदूर पेटी घेतलेली आहे. अरे वा, बघा कशी आहे. हम्म, स्विस ब्युटी. हे ऑनलाईनच बोलवलं असं ना सगळं?
नाही घेतलं दुकानातून.
अच्छा, स्विस.
तिची तिची पसंत, तिचं सर्व.
हां. हम्म.
फक्त आई देणार.
हम्म.
फॉर्म फिम सब आहे.
हम्म.
हे बाय, कथेच्या दिवशी ही साडी घालणार आहे ना ती?
हो.
हम्म हां.
आ तर याच्यावर तर चुडा होईन तो.
नाही नाही.
मग तो गुलाबी आहे, मला वाटतं काय ठेवायचं.
तर मी आलेली आहे बाहेर थोडं साक्षगंधाचं सामान घेण्यासाठी. तर मिठास आमच्या यवतमाळचं शॉप आहे हे. इथे खूप छान मिठाया वगैरे सगळ्या गोष्टी मिळतात. तर इथे आलेला आहो आम्ही. सोबत माझ्या मावशीचा मुलगा, म्हणजे याचं लग्न आहे तो, त्याचं नाव आहे प्रणय. आणि आम्ही दोघंजण आलेलो आहोत शॉपिंगला. ज्या ज्या गोष्टी फ्रूट्स पेटी हे ते घ्यायला, भरपूर सारं जे साक्षगंधात देत असतं ते सगळं घ्यायला. तर इथे घेतलेला आहे आम्ही ड्रायफ्रूट्सचा एक डब्बा आणि त्यानंतर चॉकलेट्स घेतलेले आहे. आणि चॉकलेट बघा किती छान सजवलेले होते. तर ते इथे घेतलेलं आहे आम्ही दोघांनी. तर इथे बघा ड्रायफ्रूट्स आणि चॉकलेटच्या पिशव्या किती छान सजवलेल्या आहेत. आणि इथे आमच्या दोन गोष्टी घेऊन झाल्या होत्या, ड्रायफ्रूट्स आणि चॉकलेट्सचं. आणि त्यानंतर इथे केलं आम्ही बिल आणि पुढे बाकीच्या गोष्टी घ्यायला निघालेला आहो. तर सगळ्यात आधी आम्ही गेलेलो आहो ब्युटी शॉपमध्ये, प्रोडक्ट्स जिथे मिळतात तिथे. तर इथे घेतलं आम्ही फेशियल किट आणि मेहंदीचे कोन घेतलेले आहे सगळ्यांना देण्यासाठी, लग्नात लागतील म्हणून. त्यानंतर आलेला आहो फ्रूट फ्रूट घ्यायसाठी. तर फ्रूटची टोपली आम्ही घरी घेतलेली आहे आधी, त्याच्यामध्ये फक्त आपल्या मामाला फ्रूट भरायचे आहे. तर बघा आम्ही कुठ तर पाच प्रकारचे फ्रूट द्यावं लागतात. तर प्रा पाच प्रकारचे आम्ही फ्रूट घेतलेले आहेत इथून. त्यानंतर आलेला आहो आम्ही इथे फुलांच्या शॉपमध्ये. तर इथे आम्हाला घ्यायचे आहे गुच्छे, जे साक्षगंधामध्ये एकमेकांना द्यायचे असतात, तर ते इथून घ्यायचे आम्हाला गुच्छे. तर हे आहे दत्त चौकामध्ये आणि दत्त मंदिराच्या एक्झॅक्ट पायरीला लागूनच हे शॉप आहे, जिथे खूप जुनं शॉप आहे हे. आणि इथे खूप छान छान कमी रेटमध्ये हार, त्यानंतर फुलं आणि सगळ्या गोष्टी इथे फुलांच्या मिळतात. तर इथून आम्ही गुच्छ घेतलेले आहे दोन आणि वेळेवर बनवून घेतलेले आहे. जे ऑलरेडी रेडी होते ते नाही घेतले, कारण दुसऱ्या दिवशीचा प्रोग्राम होता, तोपर्यंत ते फ्रेश राहिले पाहिजे म्हणून त्यांनी वेळेवर आम्हाला नवीन असे बनवून दिलेले आहे. दोन गुच्छे घेतले आणि त्यानंतर परत आम्ही थोडी शॉपिंग करायला गेलेलो ज्वेलरी शॉपिंगसाठी. तर इथे मावशीसाठी घ्यायच्या होत्या बांगड्या, त्यानंतर साडी पिन वगैरे. तर त्यासाठी आलेला आहो आम्ही जय अंबे शॉपमध्ये. तर हे जे शॉप आहे हे शॉप आहे दा दाते कॉलेज चौकामध्ये आणि खरंच कमी रेटमध्ये खूप चांगल्या चांगल्या इथे गोष्टी मिळतात आणि खूप साऱ्या यवतमाळच्या मुलींना हे शॉप माहीत असेल आणि खूप चांगल्या चांगल्या व्हरायटीच्या गोष्टी इथे सुद्धा मिळतात. तर इथून आम्ही बांगड्या वगैरे घेतलेल्या आहे. तर बघा व्हिडिओमध्ये आम्ही कुठल्या कुठल्या बांगड्या घेतलेल्या आणि तुम्हाला कुठला आवडलेला आहे सामान ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. मला नाही पाहिजे.
माझं ठेवू थोडंसं. कोणती छान वाटते ही? अजून काय घ्यायचं आहे?
नेल पेंट.
तर हे मंगळसूत्र माझ्यासाठी घेतलेलं आहे, छान वाटत होतं मला टेम्पल ज्वेलरीमधून, तर म्हणून मी हे एक मंगळसूत्र घेतलेलं आहे. इथे घेतलेले आहे, आम्ही इथे शॉपिंग केली बघा, आणि घरी जाऊन दाखवते तुम्ही काय काय घेतलेलं आहे. तर त्यानंतर आलो आम्ही घरी. तर इथे अजूनही यांच्या चकल्या वगैरे काही संपल्याच नव्हत्या बनवणं, थोड्या बाकीच होत्या. यानंतर आम्ही जेवण खावण करून करणार आहे नवरीची पॅकिंग. ज्या ज्या गोष्टी तिला साक्षगंधात द्यायच्या आहेत त्या, तर ते तुमच्यासोबत लेहंगा वगैरे साडी सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर उद्या आहे साक्षगंध, तर त्याच्यासाठी आम्ही करत आहे नवरींची बॅग पॅक. म्हणजे नवरीला काय काय गोष्टी द्यायच्या त्या सगळ्या गोष्टी पॅक करत आहे. तर हे बघा, हा आहे नवरीचा लेहंगा, व्हाईट कलरचा आहे, त्याच्या पिंक कलरची ओढणी आहे मस्त. आणि चालू आहे आमची पॅकिंग. का बरं लाईट लावली तुम्ही?
काली काली दिख रही तू.
हे कप्स टाकलेले ब्लाऊज आहे ना, हे ब्लाऊज कधी दबले नाही पाहिजे. तुझा हिच्या बॅगमध्ये तुझ्या हा त्याच्यावर घालायचं का? नवरींची आई, सॉरी नवरदेवाची आई घेतलेला आहे. हे सगळं सामान जे आम्ही नवरीला देणार आहे उद्या, ते सगळ्या गोष्टी पॅक करत आहे. तर हे बघा, याच्यावर मॅचिंग असा नेकलेस घेतलेला आहे, हे तिला उद्या द्यायचं आहे. थोडं थोडं क्लिप्स घेतलं आणि पॅक करत आहे आम्ही.
म्हणून ते
गूळ आणि त्याच्यात हळकुंट वगैरे सगळं द्यावं लागते ना उटीमध्ये, ते सगळं काढ एका पॉलिथिनमध्ये
हे घेऊ मोठी
जे काय असेल ते बांधून ठेवून देऊ.
अगं ते आपण आणलं पाऊस तिथंच टाक.
ब्लाऊज पीस घ्यावं लागेल आपल्याला पाच, त्याच्यात पण त्यांना द्यायसाठी ती विडे बिडे.
वेळ तिथंच तयार करावं लागेल खास.
हो, पण ब्लाऊज पीस हे बघा, हे उद्या नवरीला द्यायचं आहे. चॉकलेट दिसले. आणि बाजूला बरं ते जाऊ दे, ते मी नंतर सांगते. आणि याच्यामध्ये ज्या पाच ओट्या द्यायच्या आहेत त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस टाकून द्यायच्या, त्या पिशव्या आणलेल्या आहेत, त्या ब्लाऊज पीस भरायचे आहे. आणि हा आहे ड्रायफ्रूटचा डब्बा, त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स. आणि ते देऊन दे प्रणय. ते
सुपाऱ्या किती
लागते. आणि ते विडेसाठी आपल्याला न्यावं लागेल का?
घे, उभी नको राहू, बस तू, तुझ्याच काम आहे इथं.
मग त्या पण सुपाऱ्या घे वेगळ्या, याच्यातच ठेव. नारळ नारळ तिला नारळ द्यावं लागेल ना,
इकडं हम्म.
पूर्ण नारळ द्यावं लागेल ना आमच्या तिला, नारळाची ओटी
नारळ नारळाचं बी नाही राहत काम सध्या.
नाही राहत. आणि अजून कशाला नारळ गिरळ लागणार आहे का?
ते पोयाची.
तर ही आहे फळाची टोपली, पण याच्यात फ्रूट झाले आहे कमी आणि टोपली झाली <laughs> टोपली झाली आहे मोठी. तर आम्ही ही टोपली उद्या चेंज करू, नाहीतर फ्रूट्स वाढवून घेऊ, कारण पाचच प्रकारचे द्यायचे असतात आणि पाच याच्यामध्ये म्हणजे खूप मोठी झाली ही टोपली. तर ही उद्या आता आम्हाला चेंज करावं लागेल, पण सध्याची आता आम्ही पॅकिंगमध्ये ही ठेवत आहे.
हां, ब्राह्मण.
पोरीवालेच पैसे कोण देते?
आपण.
दहा दहा रुपये.
हो, दहा दहा रुपये नाही, पानाचा विडा आणि प हेच असते ना, पानाचा विडाच असते याच्यात, दहा दहा रुपये नाही टाकत.
मग याच्यात दहा रुपये ठेव ना मग.
तुला ते आपल्याला दे.
ते नाही रे, ते न्यायचं.
ते पाय येण्याचं.
पाच सवासणीचे असते, हे देऊन दे.
हे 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 काही नसते ग. हं.
ठीक आहे. अजून काय राहिलं आपलं? आठवण आठवण घेऊन घे.
याच्यावर आता पानाचा विडा ठेवते आणि सुपारी आणि पैसे मी सुपारी
ओट्या बायांना जे नवरदेवाला ओवाळणार ना त्यांना देण्यासाठी ब्लाऊज पीस वाट्या
आणि नवरदेवाचा शेला टाकून देशील त्याच्यात.
दे. ते शिले टाकलं का? बाई लग्न करायला नाही परवडत हे पैसे.
दिल्ली लागेल शिला.
किती झाले?
तिचा फोन आला अर्ध्या रस्त्यात, कुठे आहे म्हणे, म्हणलं अंबे. कोणता आहे ते? अंबा अंबेच आहे ना?
जय गडबड डालनी पडती.
हा, जय अंबे मधून.
हा आहे का युवीचा? हे
हा, मुंबईचा.
प्रणयचा मावशी हा हा आहे याचा एकच आहे ना?
हा हो.
काय याच्यात दोन शिले आहेत.
हम्म.
जवळ आहे.
आता बाबाजी काय सांग लवकर.
थांब, हे भरत पाहू दे पहिले. पाच हे भरले ओटी द्यायला, तू हे भरलं, सोप सुपारी नाही टाकली तू याच्यात. हां, अजून साखर पत्ती
हा
हो, साखर चहापत्ती द्या लागते का?
ते नाही द्या,
नाही, ते साखर
ते ते देणार. तर हे बघा, मगाशी जेव्हा शॉपिंगला गेलो होतो ते मावशीसाठी हे बांगड्या आणलेल्या आहे, मध्ये टाकायला हे कडे, आणि या बांगड्या आणलेल्या आहेत चार साईडनी. त्यानंतर साडी पिन आणलेल्या आहेत दोन. हे बघा अशा एवढी शॉपिंग केली आहे मावशीसाठी आम्ही. आणि इकडे चालू आहे आमची पॅकिंग.
दोन चार एक पाया.
नाही दिसत, don't worry.
एक आहे नाही ग, म्हणजे एकचाच द्या लागते.
हां, एकचेच आहे, एकचेच आहे. सहा नऊ दहा.
एक अकरा झाले.
सुपारी
एक सुपारी. हा. किती घेऊ तो? कारण परत तिकडे न्याय लागेल.
हो, लग्नामध्ये.
ते लग्नाच्या पण आपल्याला लवकर भरा लागणार आहे बॅगा. पाहुणे आल्यावर समजणार सुचणारच नाहीये.
पॅकिंग तेच होते सगळं.
सुचत नाही बाबा गोंधळात. बस होईल ना ग?
होते होते.
हे बघा, इथे झालेली आहे आमची बॅग पॅक. तर इथे जे पानदान असते ते सजवायसाठी हे घेतलेलं आहे आम्ही सगळं सामान. आणि इकडे पहा सगळं भरून घेत आहे. तर इथे झाले आहे आमचे नवरींची बॅग पॅक आणि उद्या आहे साक्षगंध, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता या व्हिडिओला आपण इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअरसुद्धा करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. से बाय युवी.